Versova Bridge बंद झाल्यावर वाहतुकीवर नेमका कसा परिणाम होणार आहे, आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी प्रभाकर कुडाळकर यांनी, बघूया.
वर्सोवा Bridge पंधरा सप्टेंबरपासून हा जो ब्रिज आहे दुरुस्तीच्या कामासाठी पूर्णपणे बंद ठेवण्यात आलेला आहे. काम जे आहे अतिशय संथगतीने चालू होतं. आठ महिने उलटून गेलेले आहेत, अजूनही काम जे आहे चालू आहे. मुख्य बाब म्हणजे यापूर्वीही डिसेंबर दोन हजार तेरा साली या ब्रिजचं काम होतं, सहा महिने काम लागलेलं. मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडीचा त्रास जे आहे येथील सामान्य जे वाहन चालक आहेत त्यांना होत आहे. आपण पाहू शकता की अजूनही काम चालू आहे. आता चौदा ते सतरा तारखेपर्यंत जे चार दिवस आहे हा जो जुना वर्सोवा Bridge आहे हा पूर्णपणे बंद असणार आहे, कारण की लोड टेस्टिंगच्या नावाखाली जे आहे हा चार दिवस पूर्णपणे बंद असणार आहे. मात्र घाबरण्याचं कारण नाही आहे, कारण की बाजूचा जो नवीन ब्रिज आहे तो चालू असणार आहे, तिकडनं वाहतूक जी आहे ही सुरळीत चालू राहणार आहे. मात्र हा पूर्णपणे बंद असल्यामुळे कुठेतरी ताण जो आहे हा वाहतूक वाहतुकीवर पडणार आहे, कारण की मे महिना आहे, सुट्टीचा हंगाम आहे, त्यामुळे बाहेरगावी जाणारे जे आहेत वाहन चालक मोठ्या प्रमाणात त्यांना खूप त्रास होऊ शकतो. चार दिवस आता जे काय आहे त्यांना कळ सोसावी लागणार आहे, कारण की चार दिवसानंतर बहुतेक दोन तीन दिवसानंतर हा जो जुना वर्सोवा Bridge आहे हा सुरू होणार आहे. आणि सुरू होताना जे आहे त्याच्यामध्ये खबरदारी घेण्यात येणार आहे की जो जे रस्ता आहे हा जो जुना वर्सोवा Bridge आहे त्याच्यामध्ये बॅरिकेड घालण्यात येणार आहे आणि एका बाजूने जे आहे जड वाहतूक आहे आणि दुसऱ्या बाजूने जे आहे हलकी वाहतूक जी आहे ही सुरू करण्यात येणार आहे. कुठेतरी लोड जे आहे कमी करण्याचा, प्रेशर कमी करण्याचा प्रयत्न येथे करण्यात येणार आहे. Prabhakar Kudalkar, A B P Majha, Versova Bridge.